तर आज बदलापूर शहरामध्ये आलेले आहात, कुठल्या महत्त्वपूर्ण विषयांवरती चर्चा झालेली आहे?
बदलापूर शहरातील सांडपाणी व्यवस्थापनाकरिता माननीय हायकोर्टनी कमिटी तयार केलेली आहे, हायकोर्ट कन्स्टिट्युटेड कमिटी म्हणून, आणि त्याला जिल्हाधिकारी म्हणून त्यांना अध्यक्ष नेमलेलं आहे आणि रिपोर्ट सबमिट करायला सांगितलेलं आहे. दर पंधरा दिवसाला बैठक घेण्याबाबत हायकोर्टने त्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत आणि काही गोष्टी आणि इन्स्ट्रक्शन्स ज्या नगरपालिकेला दिल्या होत्या त्याच्या मॉनिटरिंगबाबत सूचना दिल्या आहेत. इथला जो सांडपाणी तयार होतो त्याच्यापैकी किती प्रोसेस होतो त्याबाबत आज माहिती घेतली. त्याच पद्धतीने इथे जे एक एस टी पी चालू आहे आणि दोन आता जे प्रपोज्ड आहेत त्यांचं काम पूर्णत्वास आलेलं आहे, तर त्यांच्या कार्यान्वित करण्याबाबत आणि त्यांच्या कॅपॅसिटीबाबत काही तपासणी केली. आपल्याकडे इथे बदलापूरमध्ये सेकंडरी प्रोसेसिंगपर्यंत होतो, जे की मॅक्झिमम शहरांमध्ये तीच परिस्थिती आहे. तर टर्शरीसाठी काही करता येईल का? ऑलरेडी नगरपालिका एक प्रपोजल फॉलोअप घेत आहे, वर्ल्ड बँकेच्या फंडिंगसाठी प्रयत्न करत आहे, तर त्यामध्ये जे प्रशासकीय सहकार्य लागेल, पाठपुरावा लागेल, तर त्यासाठी सुद्धा माहिती घेतली आणि त्या पद्धतीचा आढावा आज इथे घेतला.
अनधिकृत बांधकामांवरती जी आहे कारवाई होते आहे, त्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण माहिती देणार आहात का?
काही जे अनधिकृत बांधकाम होते त्यांचाही डिस्चार्ज ओपन गटरमध्ये जात होता, ती बाब हायकोर्टच्या निदर्शनामध्ये आली होती आणि नगरपालिकेने तशी कारवाई आता सुरू केलेली आहे. प्रोसेस फॉलो करून ती कारवाई नगरपालिका करेल.